नांदगाव खंडेश्वर पोलिसांनी नुकतीच दमदार कारवाई केली आहे. एकोणवीस ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजताच्या सुमारास औरंगाबाद नागपूर हायवेवर गोवंशाची अवैध वाहतूक होत असल्याबाबत पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून पोलीस स्टेशन नांदगाव खंडेश्वर येथील पोलिसांनी नाकाबंदी लावून एक टाटा कंपनीचा दहा चाकी कंटेनर यास थांबवून त्यामध्ये कत्तलीसाठी नेण्यात येणारी चाळीस गोवंश जनावरे किंमत तीन लाख वीस हजार रुपये यांची सुटका केली आहे. या संबंधाने नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशन येथे अपराध क्रमांक दोनशे पासष्ट ऑब्लिक दोन हजार एकवीस महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम कलम पाच, पाच अ, पाच ब व अकरा, प्राण्यास क्रूरतेने वागविण्यास प्रतिबंध कायदा कलम अकरा घ ड तसेच महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे एकोणवीस अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर कंटेनर जप्त करून चालक हकीम खान वय पस्तीस वर्ष यास अटक करण्यात आली आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक डॉक्टर हरिबालाजी एन, अपर पोलीस अधीक्षक श्याम घुगे व उपविभागीय पोलीस अधिकारी पूनम पाटील यांच्या मार्गदर्शनात नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हेमंत ठाकरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मोरे, पोलीस हवालदार भगत, बंडू खडसे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक डवले यांनी केली आहे. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.